आम्ही कायदेशीर मार्गाने सांगतोय की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतलेली, त्या जागे मालकाला पण माहितीये की आम्ही कुणाला चोरून ठेवलेला नाही.
आणि आम्ही चोरून कोणाला ठेवलेलं नाही. जागा मालकाला त्यांच्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
एक तर आमची सगळी नुकसान भरपाई द्यायची, नाही तर आम्हाला कला केंद्र चालू करून द्यायचं.
आणि इथं कोणाला माहित नाही. किती दिवस झाले सगळ्यांना माहिती कला केंद्र चालू आहे.
आणि आम्ही सगळे कानून कायद्याने आम्ही लढा करणार आहेत, आम्ही कानून कायद्याने लढू.
आता हे कसं आहे,
ग्रामपंचायतीला तुम्ही अगोदर विश्वासात घेतलं होतं का? ठराव काय होता?
आम्ही ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिल्याच्या नंतरच आम्ही जागा खरेदी केली आणि त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केले.
त्यांनी आम्हाला आता विचारलंय का कोणी, तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेतलाय का, तुम्हाला कोणी जागा कशासाठी दिली विचारलंय का आम्हाला?
आम्हाला आता एवढे जे इथं 400-500 लोक जमलेत, ह्यांनी आम्हाला कोणी विचारलंय का की तुम्ही जागा कशासाठी घेतली, तुम्ही कला केंद्र कशासाठी बांधताय?
फक्त एकच कला केंद्र बंद करा, चालू झाला नाही तर बंद करा, गाव एकीकडनं आम्हाला विचारा ना आम्ही काय घेतलंय का नाही
आम्हाला जर ग्रामपंचायतने ठराव दिला नसता तर आम्ही जागा खरेदी केली नसती आणि आम्ही तिथं
तुम्ही ही गोष्ट
घेतलंय.
बांधकाम केलं नसतं.
गावकरी असे कोण प्राथमिक गावकरी होते का ज्यांच्या कानावर घातली, त्यांची काय नावं सांगा.
ऐका, ठराव फक्त मी अर्ज दिलता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर आम्हाला ठराव दिला. त्यावेळेस ठराव देताना स्वतः मी पण आलेली नाहीये इथं, त्यांनी ठराव दिला म्हणून आम्ही जागा घेतलेली. मग आता आम्हाला काय माहिती त्यावेळेस कोण होते आणि
आणि ह्यांचं चाललंय
आणि गावच्या
कोण नव्हते.
की
ठरावाशिवाय कला केंद्र होत नाही.
हे सगळ्यालाच माहिती गावचा ठराव आल्याशिवाय
गावचा ठराव दिले.
काय कारण
कला केंद्र
जागा घेण्याच्या आधी तुम्हाला ठराव मिळाला?
ऐका ना, गावामध्ये.